स्तोत्रसंहिता एकोणसाठ. शत्रूंच्या हातातून सुटका व्हावी म्हणून प्रार्थना. मुख्य गवयासाठी. अल्तश्केथ नष्ट करू नको या चालीवर गायचे. शौलाने माणसे पाठवून दाविदाला ठार मारण्याकरता त्याच्या घरावर पहारा ठेवला तेव्हा त्याने रचलेले मिक्ताम नावाचे स्तोत्र. एक. हे माझ्या देवा, माझ्या वैर्यांपासून मला सोडव. जे माझ्यावर उठतात त्यांच्यापासून मला वाचव. दोन. दुष्कर्म करणाऱ्यांपासून मला सोडव. घातकी मनुष्यांपासून माझा बचाव कर. तीन. पहा, ते माझा जीव घ्यायला टपले आहेत. हे परमेश्वरा, माझा अपराध किंवा दोष नसता दांडगे लोक माझ्याविरुद्ध एकत्र जमले आहेत. चार. माझा दोष नसता ते धावून सज्ज होत आहेत. मला सहाय्य करावे म्हणून तू जागा होऊन पहा. पाच. हे परमेश्वरा, सेनाधीश देवा, इस्राएलाच्या देवा, तू सर्व राष्ट्रांची झडती घेण्यास जागृत हो. कोणाही दगेखोर दुष्टावर दया करू नकोस. सेला. सहा. संध्याकाळी ते माघारी येतात, कुत्र्याप्रमाणे गुरगुरतात व नगराभोवती हिंडतात. सात. पहा, ते आपल्या मुखावाटे दुष्ट उद्गार काढतात, त्यांच्या तोंडचे शब्द तलवारीच आहेत, कारण ऐकतो कोण असे ते म्हणतात. आठ. परंतु हे परमेश्वरा, तू त्यांना हसशील, तू सर्व राष्ट्रांचा उपहास करशील. नऊ. हे माझ्या सामर्थ्या, मी तुझी प्रतीक्षा करीन, कारण देवच माझा उंच गड आहे. दहा. माझा प्रेमळ देव मला भेटेल, देव माझ्या शत्रूंच्या बाबतीत माझे डोळे निववील. अकरा. त्यांना जीवे मारू नकोस, मारलेस तर माझ्या लोकांना विसर पडेल. हे प्रभू, तू आमची ढाल आहेस, आपल्या बलाने त्यांची दाणादाण कर, त्यांना खाली पाड. बारा. त्यांच्या तोंडचे पातक, त्यांच्या मुखांतील शब्द, त्यांनी उच्चारलेले शाप व लबाड्या ह्यामुळे ते आपल्या गर्वात गुरफटून जावोत. तेरा. क्रोधाने त्यांचा संहार कर, ते नाहीसे होईपर्यंत त्यांचा संहार कर. देव याकोबावर व पृथ्वीच्या दिगंतापर्यंत सत्ताधारी आहे अशी लोकांची खातरी होवो. सेला. चौदा. संध्याकाळी ते माघारी येतात, कुत्र्याप्रमाणे गुरगुरतात व नगराभोवती हिंडतात. पंधरा. ते अन्नासाठी भटकत फिरतात, त्यांची तृप्ती झाली नाही तर सारी रात्र थांबून राहतात. सोळा. मी तर तुझ्या सामर्थ्याची कीर्ती गाईन, पहाटेस तुझ्या दयेचा गजर करीन, कारण माझ्या संकटाच्या समयी तू मला उंच गड व शरणस्थान झाला आहेस. सतरा. हे माझ्या सामर्थ्या, मी तुझी स्तोत्रे गाईन, कारण देव माझा उंच गड आहे, माझा देव दयामय आहे.